राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन मेळावा काल पुण्यामध्ये पार पडला. या मेळाव्यात अजित पवारांनी राज्यातल्या राजकारणासह विविध विषयांवर भाष्य केलं. गेल्या काही दिवसांपासून अर्थमंत्री अजित पवारांवर निधी पळवल्याचा आरोप होतोय. यावर बोलताना मी काय खिशात पैसे घेऊन बसतो की काय, अशा शब्दात अजित पवारांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना अप्रत्यक्षरित्या सुनावलाय. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभाग विकासाचा निधी वळता केल्याचा आरोप अजित पवारांवर करण्यात आला होता. या आरोपांना अजित पवारांनी उत्तर दिल्याची चर्चा रंगली आहे.
कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की Ajit Pawar पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही वीस टक्के सोडतो, दुसऱ्या तिमाहीत चाळीस टक्के सोडतो, तिसऱ्या तिमाहीत साठ टक्के सोडतो, नंतर ऐंशी टक्के आणि शेवट महिन्यात शंभर टक्के, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं.
Zee चोवीस तास.